जिंतूर नगर परिषदेच्या स्वच्छता अभियानाच्या पावसाने केले पितळ उघडे. अनेक व्यावसायिकांच्या दुकानात घाण पाणी शिरल्याने मोठे आर्थिक नुकसान. नगर परिषदेने आर्थिक नुकसान भरपाई द्यावी, नसता तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, नागरिकांनी व्यक्त केला संताप. जिंतूर नगर परिषदेवर सध्या प्रशासक राज आहे. केंद्र सरकार स्वच्छ भारत मिशन अंतर्गत लाखो रुपये खर्च करत असून जिंतूर नगरपालिका मात्र झोपेचा सोंग घेत आहे. शहरात नालेसफाई न झाल्याने पावसाचे पाणी पुन्हा एकदा नागरिकांच्या घरात आणि दुकानात घुसत असून लोकांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. परंतु नगरपालिका अजूनही कुंभकर्णाच्या झोपेतून जागे झालेली दिसत नाही. नगरपालिकेला शहरातील नागरिकांनी वेळोवेळी मागणी करूनही नगरपालिका दखल घेत नसल्याने दुकानदारांचे लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. अगोदरच जिंतूर नगरपालिकेच्या स्वच्छता अभियानाचा बोजवारा उडालेला आहे. अशातच शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील दुकानात वारंवार पाणी शिरत असल्याने दुकानदारांचे मोठे नुकसान होत असून नगरपालिका मात्र यावर काही दखल घेत नसल्याने व्यापारी वर्गात नाराजी व्यक्त होत आहे. जालना आंदोलनसाठी शेख अहमद यांची रिपोर्ट.
आज पाऊस पडला आहे. या पावसामुळे नालीत पाणी पूर्ण भरलं. त्यांना पाणी भरल्यामुळं दुकानाने सर्व घराने पाणी झालं. नगरपालिकेला ह्या आधी तीन चार निवेदन दिलेले आहेत, तरी नगरपालिकेने अजून साफसफाई केलेली नाही नाल्याची. आठ दिवसाखालच्या पाण्याने पण दुकानात पाणी भरलं होतं, घरात पाणी शिरलं होतं. इन्व्हर्टर, बॅटऱ्या, घरदार पूर्ण बेड ते सर्वच भिजलेलं होतं. नगरपालिका वारंवार कर आकारते, कर घेते, स्वच्छता कर घेते, नाली साफ करून देत नाही. या आधी पण भरपूर वेळेस निवेदन दिले. मेघना दिदी आले त्या मागे आठ दिवसाखाली बोर्डीकर साहेब, तेव्हा बघून गेले ते, तेव्हा ते करून म्हणून सांगितलं होतं, तरी अद्याप काहीच नाही. ते प्रगती तुम्ही बघू शकता सध्याची. या या आधी दिलेल्या तीन चार निवेदन आधारे आमची नगरपालिका सी ओ आणि जिल्हाधिकारी साहेबांना एवढीच विनंती आहे की आमचे जे आर्थिक नुकसान झालेले त्या नुकसानची भरपाई द्यावी, ते नाल्या लवकरात लवकर साफ करून घ्याव्यात. नसता याचा परिणाम म्हणजे आम्ही सर्वजण उपोषणाला बसू, आंदोलन करू.
नगर पालिका की लापरवाही की वजह से आज जिंतूर शहर में पानी के ज़्यादा आने की वजह से दुकान में पानी घुस चुका है. इसकी वजह से ज़्यादा नुकसान हुआ है. नगर पालिका में हमने कई बार अर्ज दी है, तकरार दी है कि ना, नालियाँ साफ़ करो और जल्द से जल्द हमारी सुविधा करके दो. नगर नगर पालिका ने लापरवाही से नालियाँ साफ़ नहीं करे और इसकी वजह से हमारी दुकान में बहुत नुकसान हो गया पानी घुसने की वजह से. और हमारा ये निवेदन है अभी कि नगर पालिका सी ओ और जिला अधिकारी प्रशासन हमारा नुकसान की भरपाई दो, नहीं तो हम अमर उपोषण को बैठने वाले हैं.
सर, आम्ही नगरपालिकेला दोन चार वेळेस अर्ज दाखल केला, पण त्याच्याकडे दखल काही घेतली नाही. त्या जोरात कचरा साचलेला आहे, ते त्याच्यामुळे पाणी दुकानामध्ये घ- अंदर घुसतं मग आतमध्ये. तरी तरी तर येऊन पाहणी करून ते आमचे नुकसान भरपाई करून द्यावी.
अन्यथा
नन्नता अन्यथा आम्ही उपोषणार बसणार अशी तयारी. मागच्या वेळेस एकदा सांगून तरी ते पुन्हा कचरा तसाच साचलेला होता सर.
मेघना दीदी भी आए थे, आमदार साहब भी आए थे ना।
हां, आमदार साहेब बी पाहून येऊन गेलेले. हे ते क लवकरात लवकर काळजी करावी.